काय? हॅलो, शेवटच्या लाईन मध्ये बसलेल्या प्रेक्षकापर्यंत आवाज गेला पाहिजे. हॅलो, आवाज येतोय काय? तुमचा आवाज असेल तर बारी जबरदस्त होणार, लक्षात घ्या. शेवटपर्यंत आपला आवाज असणं आवश्यक आहे. Hello, hello, hello. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. अखंड विश्वाचे दैवत माझा गणपती बाप्पा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माझ्या गावची ग्रामदेवता आई कालकाई, आई पाणबुडी देवी चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. या कलेची पंढरी, तिचा वरदहस्त हा सर्व मुंबईकरांवर आहे, आपल्या चाकरमान्यांवर आहे. अशी देवी मुंबादेवी, हिच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. जिच्या दुधाने माझी वाडी पवित्र झाली, अशी माझी जन्मदात्री आई, तिच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या शूरवीरांनी आपल्या या हिंदुस्थानचं रक्षण केलं, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा सर्व क्रांतिकारकांना या ठिकाणी मानवंदना देतो. ज्यांनी आपल्या शाहिरीमधून समाज प्रबोधनाचं काम केलं, असे अण्णा भाऊ साठे, शाहीर विठ्ठल उमप, शाहीर साबळे या सर्वांच्या चरणी लीन होऊन त्यांच्या स्मृतींना आदरांजली देतो. आणि आज पाणबुडी देवी कलामंच मुंबई आणि साई श्रद्धा कलामंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कलगीतुऱ्याच्या कार्यक्रम प्रसंगी तमाम उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं मी शाहीर प्रभाकर धोपट या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला अनेक अशी नामवंत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या मुंबईचे माजी पोलीस आयुक्त महापती साहेब यांची प्रमुख उपस्थिती आज लाभलेली आहे. त्याचप्रमाणे या कलगीतुरा मंडळाला आभार त्यांचे व्यक्त करावे तेवढे कमीच, कारण या मातृमंडळामुळे, म्हणजेच कलगीतुरा समाज उन्नती मंडळ मुंबई या मंडळाचे नूतन अध्यक्ष या ठिकाणी सुरेश ऐनारकर साहेब, त्याचप्रमाणे सरचिटणीस संतोष धारशे साहेब, चिटणीस सुधाकरजी मास्तर साहेब, उदय दंदडे साहेब, तसेच दामोदर गोरिवले साहेब, तसेच या रत्नागिरी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज आज आपणासमोर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते म्हणजे शाहीर शाहिद खेरटकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. शाहिरी मानाचा मुजरा. तसेच या प्रसंगी अनेक अशा शाहिरांची मांदियाळी उपस्थित आहे. जसा कार्यक्रम पुढे जाईल त्याप्रमाणे मी नामोल्लेख करेन नक्कीच, कारण आपणामुळे ही कला जिवंत आहे. यामध्ये शाहीर विनोद फटकरे, शाहीर अक्षय डाफळे, त्याचप्रमाणे माझ्या पंचक्रोशीतील शाहीर संदेश पाले या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि कौतुकाने नाव घ्यावं लागेल, शंभूराजू घराण्याचे एक बुलंद आवाज आमच्या जयगड पंचक्रोशीतील नामवंत शाहीर, सामाजिक कार्यकर्ते, आई मंडप डेकोरेटर्सचे संचालक सन्माननीय नंदुशेठ बेंद्रे आज खास या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र, या पाणबुडी कला मंचाचे सर्वेसर्वा पत्रकार दीपकजी कारकर यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा. शाहीर सचिनजी धुमक साहेब, त्याचप्रमाणे मला वाटतं या गर्दीमध्ये शाहीर तुषारजी पंधरे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे नमन लोककला मंचाचे अध्यक्ष रवींद्रजी मटकर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. आणि आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सुद्धा नक्कीच नामोल्लेख पुढे पुढे होत जाईल. आणि या ठिकाणी या सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तसेच या ठिकाणी माझे वाद्यवृंद ढोलकीला आहेत माझे अक्षय नावले, रामदादा कुवळेकर, बेंजो मास्टर सतीशदादा साळवी, त्यानंतर ऑक्टोपॅड कुंदन साळवे आणि माझे ऑर्गन मास्टर संदेशदादा आंबेडकर यांना सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. माझ्या प्रतिस्पर्धी शाहिरांच्या वाद्यवृंदांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. आज माझा हा आवाज आपणा सर्वांपर्यंत पोहोचतोय ते म्हणजे हडसी साऊंड यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय आदरणीय ज्ञानदीप भोईंकर सर यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. श्री खंडाळेश्वर नृत्य कला मंडळ, वाटद धोपटवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी आपणासमोर कार्यक्रम सादर करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणाधीश जोईश हो गणाधीश जोईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ हो नमो शारदा मूळ चत्वार वाचा. गमू पंतानंद या राघवाचा. सर्व मंगल मांगल्ये हो सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आ हॅलो. रसिक मायबाप प्रेक्षक हो, ही आपली कलगीतुरा कला आहे, ती प्राचीन कालापासून चालत आलेली आहे. या कलेला एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अजूनही राजाश्रय किंवा लोकाश्रय मिळाला नाही. शासन दरबारी तिची नोंद घेतली गेली नाही. आपण सर्वांनी ती नोंद घेण्यासाठी सध्या भाग पडत आहे, चळवळ सुरू आहे. परंतु आज ही कला या मुंबापरेमध्ये या आषाढ महिन्यापासून जी दुमदुमत असते गणपतीपर्यंत, याचं सर्व श्रेय कोणाला जाईल तर माझ्या या सर्व कोकणी बांधवांना, कारण यांच्यामुळे आज ही कला या रंगमंचावर जिवंत आहे. पाणबुडी देवी कलामंच सारखे आयोजक मंडळी असतील, त्याचप्रमाणे असे मान्यवर मंडळी असतील आणि तुमच्यासारखे सर्व दर्दी प्रेक्षक असतील, आणि यांच्यामुळे आज ही कला जी आहे ती खऱ्या अर्थाने जिवंत आहे असं मी म्हणेन. आणि ही कला जिवंत ठेवणाऱ्या माझ्या तमाम अशा सर्व रसिकांच्या चरणी हे मी माझं स्तवन अर्पण करतोय. माझे प्रतिस्पर्धी शाहीर ज्ञानदीप भोईंकर बुवा, लक्ष असू द्या. एक सुंदर असा विषय माझ्या ह्या रसिकांच्या चरणी मी अर्पण करतोय. या माझ्या कोकणी बांधवानो, हो माझ्या कोकणी बांधवानो, रंकानो आणि रावानो, रसिकांनो तुम्हा पदी हस्त हे जुळे, रसिकांनो तुम्हा पदी हस्त हे जुळे, कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे, कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे. वा वा.
ओ माझ्या कोकणी बांधवानो, ओ माझ्या कोकणी बांधवानो, रंगानो आणि रावानो, रंगानो आणि रावानो, रसिकांनो तुम्हामधी हसते जुळे, रसिकांनो तुम्हामधी हसते जुळे, कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे, कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे.
कलाई जिवंत आहे तुमच्यामुळे, कलाई जिवंत आहे तुमच्यामुळे.
हो माझ्या कोकणी बांधवानो, हो माझ्या कोकणी बांधवानो, रंगानो आणि रावानो, रंगानो आणि रावानो, रसिकांनो तुम्हामधी हसते जुळे, रसिकांनो तुम्हामधी हसते जुळे.
कलाई जिवंत आहे तुमच्यामुळे, कलाई जिवंत आहे तुमच्यामुळे.
वा वा. लोककलेला या लोकाश्रयाचा आधार लाभला से हो, लोककलेला या लोकाश्रयाचा आधार लाभला से हो. आहे ती कुणी या धुडीत काळी, तग धरून कसे बसे हो.
तगदारून कसे बसे हो, तगदारून कसे बसे हो.
प्रेम तुमचे राहो सदा हो, लोटू नका दूर कदा हो, प्रेम तुमचे राहो सदा हो, लोटू नका दूर कदा हो. वाहे तव चरणावरी श्रद्धेची फुले, वाहे तव चरणावरी श्रद्धेची फुले.
कलाई जिवंत आहे तुमच्यामुळे कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे.
वा वा, लय भारी, लय भारी. मातीत रुजली, मनात मुजली, तुम्ही सारे आश्रयदाते. बघा काय म्हणतोय, हे आपण तुम्हा आम्हा सर्वांनी जपलेली कला आहे. राजदरबारी कुठेही तिला न्याय नाही, परंतु आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे ही कला आज टिकलेली आहे. आपल्याला सर्वांना ही पुढे सुद्धा टिकवायचं आहे. या कलेमध्ये असलेलं अश्लीलपण आपण सर्वांना बाजूला सारून ही नक्की कला काय आहे ही साता समुद्रा पलीकडे तिची नोंद घ्यायला लावायची आहे. म्हणून काय म्हणतोय बघा. मातीत रुजली, मनात मुजली, तुम्ही सारे आश्रयदाते. कला माध्यमाने तुमचे न माझे जुळले हे अतूट नाते.
जुळले अतूट नाते, जुळले अतूट नाते.
ग्राम संघटनेच्या साठी पूर्वजांनी मारल्या गाठी. ग्राम संघटनेच्या साठी पूर्वजांनी मारल्या गाठी. केले सामूहिक नृत्याचे दालन खुले, केले सामूहिक नृत्याचे दालन खुले.
कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे, कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे.
हो माझ्या कोकणी बांधवानो, रावानो आणि रंगानो. हो माझ्या कोकणी बांधवानो, रावानो आणि रंगानो, रसिकांनो तुम्हावरी हसते जुळे, रसिकांनो तुम्हावरी हसते जुळे.
कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे, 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 कला ही जिवंत आहे तुमच्यामुळे.
कला ही जिवंत आहे रसिक माय बापा तुमच्यामुळे.
बोल श्री गजानन
महाराज की जय.
गावदेवी
माते की जय.
अखंड नागेश्वरीचा
विजय असो.
भानुदास घराण्याचा
विजय असो.
बोल श्री खंडाळेश्वर बोल श्री शक्ती गुरुवर्य डॉक्टर सूर्यकांत बुवांचा
महाराज की जय. माते की जय. विजय असो.